आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुदखेड शहरात काँग्रेस पक्षाला मोठा राजकीय धक्का बसला. शहराचे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आणि विद्यमान उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भारतीय जनता पक्षात भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि नुकतेच भाजपमध्ये दाखल झालेले खासदार अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. काँग्रेसचे निष्ठावान सैनिक आणि उपनगराध्यक्ष म्हणून ओळखले जाणारे लक्ष्मणराव देवदे यांच्या भाजप प्रवेशामुळे मुदखेड शहरातील काँग्रेसच्या गडाला मोठे खिंडार पडल्याची चर्चा आहे. स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर देवदे यांचा भाजप प्रवेश काँग्रेससाठी निश्चितच चिंतेची बाब आहे. माजी सैनिकाचा काँग्रेसला रामराम. लक्ष्मणराव देवदे हे काँग्रेस पक्षाशी दीर्घकाळ जोडलेले होते. उपनगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून त्यांनी शहराच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या पक्षांतरामुळे मुदखेड शहरातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता. भाजप प्रवेशावेळी खासदार अशोकराव चव्हाण यांनी देवदे यांचे पक्षात स्वागत केलं. राजकीय वर्तुळात देवदे यांच्या भाजप प्रवेशामुळे मुदखेड नगरपालिकेत काँग्रेसची ताकद कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्यातील अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांचे पक्ष सोडण्याचे सत्र सुरू झाल्याचं बोललं जात आहे. या पक्षप्रवेशात सैनिक फेडरेशन महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणराव देवदे, ज्ञानेश्वर टुमणे, प्रभू घोगडे, सुनील चौंदते, देविदास कोडामगल, विकास बलफेवाड, चंद्रकांत तेलंग, शेख फारुख, चांदसाब, साहेबराव वणे, शेशिकांत मोडवान, राजाराम हाळदे, साईनाथ राठोड, महादेव चमकुरे. पक्षप्रवेशाचे सूत्रसंचालन कपिल लोखंडे यांनी केलं. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
अध्यक्ष यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांना पक्ष प्रवेश केलेला आहे. आगामी निवडणुकीमध्ये यांचा काय आपल्या पक्षाला फायदा होतो?
नक्कीच फायदा आहे. ही सगळी मंडळी मना कुठे जरी असली, त्यांनी देवदेंनी मगाशी आपल्या भाषणातच सांगितलं की मी दुसरीकडे असलो तरी मनाने तुमच्या बरोबरच होतो, की त्यांनी आपल्या मनातली प्रांजळ भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे त्यांना दुसरीकडे राहण्यात काही स्वारस्य नव्हतं. मी म्हटलं या आपण एकत्र काम करूया आणि त्यामुळे देवदे, श्री माधव, वडर समाजाची या सगळ्या मंडळीने आज भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या सर्वांच्या येण्यामुळे मुदखेडमध्ये भाजपाची ताकद नक्कीच आगामी काळात वाढणार आहे.
विधानसभेमध्ये आपल्या विरोधात काम केले आहे त्यांनी.
स्वाभाविक असं आहे की मागच्याच मी सुद्धा काँग्रेसमधून विरोधात काम केलं त्यांच्या ना अनेक लोकांच्या, काय होत राहते थोडंफार. असं आहे की आपण मनाने एकत्र आलेलो आहोत आणि त्यामुळे मागच्या सगळ्या गोष्टी विसरून नव्याने पुढे कामाला लागलं पाहिजे.
नगराध्यक्ष सीट हे सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेली आहे, त्यामध्ये ओबीसी बांधव देखील मागणी करत आहेत. त्या संदर्भामध्ये काय आपली प्रतिक्रिया?
असं आहे की लोकांची काय इच्छा आहे हा हे पाहूनच निर्णय घेतला जाईल. आजपासून भाजपाने लोकांचे अर्ज स्वीकारणं सुरू केलेलं आहे. आम्ही पेपरला रितसर जाहिरात पण दिली आहे की ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची आहे, सर्व जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्यांचेच अर्ज आम्ही मागवलेले आहेत. आणि मग आल्यानंतर आम्ही साधक बाधक विचार करू, नेमकं याच्यामध्ये लोकांचा चॉईस काय राहणार आहे, लोकांचा चॉईस लक्षात घेऊनच आम्ही निर्णय घेणार आहोत.
आज जो पक्षप्रवेश केलेला आहे खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये, आपण किती कार्यकर्ते घेऊन पक्षप्रवेश केलेला आहे?
माझ्या प्रभागातील व गावातील मला जे मानणारे होते तरुण मुलं व माझ्या सैनिक सेवेतील सेवानिवृत्त आमचे सैनिक बांधव असे जवळपास 100 मुलांनी व माझ्या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे.
किती सैनिक बांधवांनी केलेला आहे?
40 सैनिक पदाधिकारी आलेले होते. जिल्ह्यामधील जे जे पदावर आहेत सैनिक त्या पदाधिकाऱ्यांनाच आमंत्रित केलं होतं, त्यामुळं आज सैनिक कमी आलेले होते.
एकंदरीत आता थोड्या वेळाखाली ज्या ठिकाणी आपल्या सभागृहामध्ये आपले जिल्हा अध्यक्ष देखील होते, त्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला नाही, तसेच निघून गेले आहेत.
नाही, त्यांचा पक्षप्रवेश पूर्वी झालेला असून ते बीजेपी पक्षाचे जिल्हा सैनिक सेलचे अध्यक्ष पूर्वीपासूनच नियुक्त आहेत.
काँग्रेस पक्ष सोडण्याचं कारण काय?
काँग्रेस पक्ष सोडण्याचं मला त्याचं उत्तर द्यायचं नाही का, मला त्या ठिकाणी माझं मन रमत नव्हतं. माझा नेता मला जे राजकारणात घडवणारे जे कोणी होते ते सर्वच बीजेपी मध्ये आल्यामुळं मला त्या ठिकाणी मन रमलं नाही.
माजी सैनिक यांना तुम्ही आणलेला आहे की काय त्यांच्यावर काय प्रेशर टाकून आणले?
त्यांच्या स्वखुशीने ते सर्व सैनिक आलेले आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.